नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत मकर संक्रांत. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो आणि यावेळी सूर्य उत्तर नारायण आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीपासून शुभ कार्याची सुरुवात होते. या दिवशी काही कामं शुभ मानली जातात, त्याचबरोबर काही कामं वर्ज्यसुद्धा मानली जातात. अशा काही गोष्टी असतात त्या चुकूनही आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी करायच्या नसतात. जर आपण कळत आणि ना कळत या गोष्टी जर या दिवशी केल्या तर सूर्यदेवाचा कोप होतो, आपल्या घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी येते, सौभाग्याचं दुर्भाग्यामध्ये रूपांतरसुद्धा होत असतं आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणीसुद्धा येत असतात. यामुळे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत तर त्या मकर संक्रांतीच्या दिवशी करायच्या नाही. अशा कोणत्या गोष्टी आहे हे तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही आपल्याला उरलेले म्हणजेच शिळे अन्न जे असतं ते खायचं नाही. यामुळे आपल्या मधला जो राग असतो तो अधिक राग होतो आणि यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रबळ होते. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खिचडी खाण्याची परंपरा आहे. या दिवशी तुम्ही खिचडी तसेच तिळाचे सेवन देखील करू शकतात. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तामसिक अन्नाचं सेवन हे करायचं नाही. यामध्ये लसूण, कांदा आणि मांस या गोष्टी आवर्जून टाळाव्या. तसेच आपल्याला या दिवशी मसालेदार पदार्थांपासून दूर राहायचं आहे. तसेच या दिवशी कोणत्याही गरीब किंवा गरीब व्यक्तीचा अपमान आपल्याला करायचा नाही. या दिवशी कोणत्याही गरीब व्यक्तीला घरातून रिकाम्या हाताने पाठवू नका. या दिवशी दानधर्म करायला विशेष महत्त्व दिलं जातं. यामुळे जर तुमच्या घरात एखादी व्यक्ती काही दान म्हणून न्यायला आली तर आवर्जून तुम्ही तिला दान करा, याचा तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होईल.
मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही आपल्याला मद्यपान करू नका. या दिवशी घराच्या किंवा घराच्या बाहेर कोणत्याही झाडाची छाटणी करायची नाही, कोणत्याही झाडाची पानं तोडायची नाही आणि फुलं देखील आपल्याला तोडायची नाही. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पानं तोडायची नाही. असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही, परंतु हे तितकंच खरं आहे की मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा तुळशीची पानं ही तोडली जात नाही आणि तुळशीला स्पर्शही केला जात नाही. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आपल्या बोलण्यावरती संयम ठेवायचा आहे. कोणावरही आपल्याला रागवायचं नाही, कोणासाठीही वाईट शब्द आपल्याला वापरायचे नाही किंवा कुणाचं वाईट हो असं आपल्या मनामध्ये सुद्धा आपल्याला चिंतायचं नाही. फक्त याच दिवशी नाही तर नेहमी आपल्या मनामध्ये दुसऱ्यांबद्दल चांगलेच विचार असायला हवे. समोरच्या व्यक्तीचं चांगलं हो, त्याच्या पाठीमागे माझंही हो अशी आपल्याला नेहमी आपल्या मनामध्ये आशा किंवा आपल्या मनामध्ये असे विचार ठेवायचे आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्याशिवाय म्हणजे अंघोळ केल्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारचं अन्न हे सेवन करायचं नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानदानाचे विशेष महत्त्व आहे. स्नान केल्यानंतरनं तुम्ही दान हे आवर्जून करा. दान करताना तुम्ही तांदूळ, काळे तीळ किंवा पांढरे तीळ, हिरवे मूग आणि जे उडीद असतात बघा, काळे उडीद, यांचं तुम्ही दान हे नक्कीच करू शकतात. तर या गोष्टी होत्या सगळ्या आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत. यानंतरनं अशा कोणत्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. तर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी पूजा करावी. यासोबतच सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. या दिवशी आपल्याला दान करणं शुभ मानलं जातं. यामुळे आपण या दिवशी तिळगुळ आणि खिचडी दान करणं चांगले मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा करणे सुद्धा शुभ मानलं जातं. या दिवशी तर्पण केल्याने घरातील पितृदोष हा सुद्धा दूर होतो आणि यासोबतच पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते. त्यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. सर्वोत्तम म्हणजे गंगा स्नान किंवा या दिवशी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून सुद्धा स्नान करू शकतात आणि घरामध्ये आपल्याला गंगाजल सुद्धा शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील सगळी नकारात्मकता ही निघून जाईल. घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर नांदेल, लक्ष्मी ही कायम स्थिर राहील आणि सर्व अडचणी या दूर होतील. तर पहा, या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही या मकर संक्रांतीच्या दिवशी करायच्या नाही आणि या काही चांगल्या गोष्टी आहेत तर या आपल्याला या दिवशी करायच्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.